मित्रांनो, बरेचदा पेशंट्सला हा डाऊट असतो की सी टी स्कॅन केल्याने आपल्या शरीराला काही डॅमेज होऊ शकतो का? तर हो, सी टी स्कॅनमध्ये रेडिएशन डॅमेज होत असतो, पण तो कितीदा केल्यानंतर आपल्याला ॲक्च्युली बॉडीमध्ये त्रास होईल? तर रेडिएशन एक्सपोजर जे आहे त्याला मिली सिवर्ट आवर युनिटमध्ये गणलं जातं, ज्याला की एम एस व्ही म्हणतात. ओव्हरऑल आपल्या वातावरणात जे सूर्याची किरणं येतात त्यामध्ये पण रेडिएशन एक्सपोजर आपल्याला होत असतं. वर्षाला दोन ते चार एम एस व्ही एवढं एक्सपोजर आपल्याला होत असतं. एक साधा एक्सरे जर आपण छातीचा काढला तर त्यामध्ये point one M S V, म्हणजे दहा दिवसात दहा दिवस जर तुम्ही उन्हात उभे असलात आणि एक एक्सरे करत असलात, त्यात सेम रेडिएशन एक्सपोजर आपल्याला होत असतं. डोक्याचा सी टी स्कॅन जर आपण काढला तर त्यामध्ये जवळपास दोन ते तीन मिलिसिवर्ट एक्सपोजर आपल्याला होत असतं. तेच जर छातीचा काढला तर सात ते दहा मिलिसिवर्ट युनिट आणि जर पोटाचा सी टी स्कॅन काढला तर जवळपास पंधरा एम एस व्ही एवढा रेडिएशन एक्सपोजर आपल्याला होत असतो. गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्सनुसार पन्नास एम एस व्ही पर्यंत किंवा साठ एम एस व्ही पर्यंत वर्षाला जर तुमचं एक्सपोजर होत असलं तरीही त्या पेशंटला कोणत्याच प्रकारचं नुकसान होणार नाही. तर पोटाचे जवळपास तीन सी टी स्कॅन वर्षाला तुम्ही सेफली करू शकता. हां, फक्त एक गोष्ट आहे, जर कोणी बाई गर्भवती असली किंवा तिला शंका असली की मला प्रेग्नन्सी राहिलेली आहे, तर त्यांनी जरूर आपल्या डॉक्टरांना हे सांगितलं पाहिजे, कारण या किरणांचा असर बाळकवर डेफिनेटली होऊ शकतो. तर बाळावर आपण C T scan exposure generally होऊ देत नाही आणि प्रेग्नंट विमेन्सला आपण याबद्दल आधीच सावध करत असतो. धन्यवाद.